तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायाची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, असं म्हणत गेले 330 वर्ष हा वारकरी आपल्या लाडक्या विठुरायाला भेटायला, त्याला डोळे भरून पाहायला अविरतपणे पंढरपूरची वारी करतो. वारी म्हणजे फक्त पंढरपूरला जाणारी पायपीट नाही बरं का, तर ती भक्ती, प्रेम आणि समता यांचा संदेश देणारी एक आध्यात्मिक यात्रा. वारीमध्ये सहभागी होऊन वारकरी स्वतःला विठ्ठलाच्या चरणी समर्पित करतो. हा वारीचा सुख सोहळा स्वर्गी भगवंताच्याही नशिबी नसतो, अशी ही वारी. या वारी मार्गातल्या प्रत्येक टप्प्याला तितकंच विशेष महत्त्व आहे. या वारीमध्ये जगद्गुरु संत तुकोबारायांची देहूवरून आणि ज्ञानेश्वर माऊलींची आळंदीवरून पालखी जेव्हा पंढरपूरकडे प्रस्थान करते तेव्हा पालख्यांचा पुण्यात 2 दिवस मुक्काम असतो. हा 2 दिवसांचा मुक्काम देखील वारीतला खूप मोठा सुख सोहळा असतो. तुकोबा आणि ज्ञानोबाच्या पालख्या पुण्यात आल्या की पुण्यातील दगडूशेठ ट्रस्टच्या वतीनं त्यांच्यावर पुष्पवृष्टी होते आणि मग ज्ञानोबाची पालखी भवानी पेठेतल्या विठ्ठल मंदिरात तर तुकोबांची पालखी निवडुंगा विठोबा मंदिरात विसावते. याही वर्षी प्रथेप्रमाणे या दोन्ही पालख्या विसाव्याला थांबल्यात आणि मग आम्ही देखील वारीचं ते भारावलेलं वातावरण अनुभवायला निघालोय.
रामकृष्ण हरी मंडळी, पुण्यनगरीत तुकोबारायांची आणि ज्ञानेश्वर माऊलींची पालखी मुक्कामाला आली आहे. 2 दिवस या पालख्यांचा मुक्काम पुण्यात असणार आहे. ज्यावेळी पालख्या पुण्यात असतात तेव्हा पुण्याचं रुपडं कसं पालटलं जातं, त्यावेळी पुणे कसं असतं, थकले भागलेले वारकरी जेव्हा पुण्यात विसावतात तेव्हा पुणेकर त्यांचा पाहुणचार कशा पद्धतीने करतात, या सगळ्यांची सफर मी तुम्हाला घडवणार आहे. वारीतलं पुणे कसं असतं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग माझ्यासोबत.
भवानी पेठेत आम्ही पोचलो की आम्हाला भेटले छोटे आणि तितकेच गोड वारकरी. आपल्या खाऊचे पैसे साठवून त्यांनी एक सुंदर पालखी तयार केली होती. ती स्वतःच्या हाताने सजवली होती आणि आपल्या सवंगड्यांसोबत ती पालखी ते मिरवत होते. त्यांच्याशी बोलून मनाला हे नक्की पटलं की महाराष्ट्राची ही समृद्ध आणि हजारो वर्षाची परंपरा पुढे हजारो वर्ष अविरतपणे अशीच चालत राहणार, यात कुठेही शंका नाही.
तुझं नाव काय?
श्रेय चेतन दोडके.
तुझं नाव?
शिवन्या राकेश वाघमारे.
पालखीची आयडिया कोणाची होती तुमच्यापैकी?
सगळ्यांची.
सगळ्यांची होती?
सगळ्यांनी प्लॅन केलता आम्ही आधी.
आ?
सगळ्यात पहिले माझी होती.
तुझी होती?
तो आला म्हणला आपण हे करायचं का, तर आम्ही सगळ्यांनी गल्ला साठवून गल्ला साठवला, सगळ्यांनी पैसे पैसे टाकले, मग आम्ही ही पालखी तयार केली.
हा, कशी तयार केली?
म्हणजे आम्ही पहिलं ते त्यांच्याकडे गेलो, त्यांना विचारलं असे किती किती पैसे होईल, आम्हाला एवढी पालखी पाहिजे. तर ते ते म्हणले 400 रुपये मध्ये. तर आम्ही सगळ्यांनी रोज पैसे गोळा करून गोळा करून खाऊचे पैसे साठवले.
खाऊचे पैसे साठवले,
परत काय काय जणांनी आम्हाला दिले सुद्धा. तर मग आम्ही त्या पैशाची पालखी घेतली.
पालखी घेतली. आणि मग आता हा,
आणि याचे स्टिकर आहेत ते आम्ही बाहेरनं आणून लावले तिथं.
अच्छा,
आणि सगळे सजावट आम्ही केली. पादुका याच्या आजींनी पाठवले पंढरपूरवरनं आणि मूर्ती सुद्धा.
हो का? तुझी आजी पंढरपूरला असते, त्यांनी पादुका पाठवल्या.
हा हा.
आता तुम्ही किती दिवस घेऊन फिरणार ही पालखी, काय करणार?
आज लास्ट दिवस आमचा.
हो का?
हा, कालपासून.
कधीपासून फिरताय? काल दुपारपासून. काय कुठे कुठे फिरलात तुम्ही?
आम्ही सगळीकडे.
सगळीकडे. हो का?
हा आणि आम्ही आहे ना आता स्वामींच्या मंदिरात चाललो.
मजा येते? हो का? आणि मग कोण कोण भेटलं तुम्हाला?
हा, लय जण भेटली.
कोण कोण भेटलं वारीत? सगळे भेटले. हो का? काय म्हंटले सगळे?
तुम्ही चांगलं करताय, चांगलं काम करताय, तुम्हाला करणार.
तुम्ही आता दरवर्षी करणार का?
ही पालखी आता लाकडी आहे ना, तर आम्ही हिला दरवर्षी वापरणार, जपून ठेवणार आम्ही. आणि
अच्छा.
बाळूमामांची देवीची बिवीची रात्र सगळे पालखी आम्ही काढणार, सगळे सुद्धा काढणारच.
एवढी पालखी येणार नवरात्र. का काढावीशी वाटली रे पालखी तुम्हाला?
आम्हाला मन आहे, आम्हाला आवड आहे. मला मला लय तर लय स्वामी समर्थाची आवड आहे. मला पांडुरंगाची आवड आहे, मला लय तर लय.
हो का?
हा, आणि मला देवीची पण लय आवड आहे.
म्हणून काढली? गणपतीची,
आणि मला ना गणपतीची, मला गणपतीची, मला गणपतीची.
हनुमानची, हनुमानाची. किती निरागस आहेत हे सगळे.
आणि मला दुसरी देवी आवडते, यल्लम्मा.
यल्लम्मा देवी.
हा,
आता घेऊन सकाळपासून फिरताय?
नाही आता आलो.
आणि शाळेचं काय?
शाळेला 3 दिवस, तर मग आम्ही मग शाळेत जातो तेव्हाच प्लॅन केला आम्ही.
आणि मग होमवर्क, अभ्यास राहिलेला?
केला. जेवढा त्यातला टाइम भेटत तेव्हा मग हे काम करायचो.
हो का?
ते
कोणती आवडते, माऊली का तुकाराम तुला?
काय
वा,
दिंडी कोणती आवडते?
दोन्ही आवडते मला.
किती सुंदर, किती सुंदर. त्या आजोबांनी त्याला प्रश्न विचारला की कुठली पालखी आवडते, माऊलीची की तुकारामाची, तर वारी म्हणाला
मला तुकाराम महाराजांची, त्यांची लय मोठी पालखी.
Tukaram महाराजांची आवडते.
आणि मला माऊलीची. आणि ती लय मोठी पालखी असते तुकाराम महाराजांची.
ज्यावेळी या
आमच्या गल्लीत सगळे सण आम्ही साजरे करतो, सगळे. एक पण सण असं नाही आम्ही तो सोडत नाही.
खरं तर वा वा, खूप छान. खरं तर वारी ही महाराष्ट्राची ओळख आहे, समृद्ध परंपरा आहे. पण जेव्हा असे छोटे वारकरी बघायला मिळतात ना, तेव्हा ही वारी कधीच संपणार नाही, कधीच ही वारी, या वारीचा अस्त होणार नाही. खरंच म्हणजे ही तरुण पिढी किंवा हे छोटे मुलं ही सगळी परंपरा पुढे नेतील, यात कुठेही दुविश्वास नाही.
आणि
हा विश्वास मनात घेत मग आम्ही चालत चालत असताना एका चहाच्या टपरीवर थांबलो. तिथं आम्हाला 20-20 वर्षांपासून वारी करणाऱ्या काही वारकरी महिला भेटल्या.
त्यांनी गायलेल्या अभंगामुळे आणि त्यांनी सादर केलेल्या भारुडामुळे आम्ही भक्तिरसात चिंब भिजलो. त्यांचे वारीचे अनुभवही आम्ही ऐकले. रात्री कितीही थकलो तरी तो विठुराया नक्कीच आमच्या पायाला मलम लावतो आणि म्हणूनच दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला चालायला ऊर्जा मिळते. इतका हा आशावाद, इतकी ही पराकोटीची श्रद्धा आणि भक्ती, आणि म्हणूनच ही वारी समृद्ध आहे.
आम्ही पायीच चालतो, आणखीन काही गाडीत प्रवेश केलेला नाही, पण शिनून जातो दिवसभर चालून चालून, मग झोपतो. मग सकाळी उठताना उठल्यावर वाटतं एकच पाऊल, पहिलाच पाऊल टाकला का आता संध्याकाळी येऊन देव पाय चुकून मलम लावून गेलाय काय की, सकाळी वाटतं हा तर पहिलाच पाऊल आहे. असं एवढा अनुभव आहे वारीचा.
किती काय म्हणजे निशब्द होतं माणूस ज्यावेळी असे अनुभव आपण ऐकतो.
आणि आम्ही गावाकडे गाडीशिवाय जात नाहीत, पाय दुखतात शेताला जायचं म्हणल्यावर गाडीवर बसून जातो. आणि इथं इतकं चालत होत पण काहीच शीन वाटायत नाही, नाही तेच चालविणार असतो आपल्याला. थोर भक्ती आवडती देवा, तीच थोर भक्ती आवडती देवा, संकल्पावी माया संसाराचे, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ते आसू द्यावे समाधान. वयाला आली पन्नासी हुरहुर वाटत मनासी, वयाला आली पन्नासी हुरहुर वाटत मनासी, हुरहुर वाटत मनासी, हुरहुर वाटत मनासी, वयाला आली पन्नासी हुरहुर वाटत मनासी, वयाला आली पन्नासी हुरहुर वाटत मनासी. डोक्याचे झाले खोके आणि तोंडाचे झाले बोळके, आणि निघून गेली बत्तीसी हुरहुर वाटत मनासी, निघून गेली बत्तीसी हुरहुर वाटत मनासी, वयाला आली पन्नासी हुरहुर वाटत मनासी, वयाला आली पन्नासी हुर. कानाने दिला राजीनामा आणि पंचनामा ऐकू येईना, कोणी बोले ना माझ्याशी हुरहुर वाटत मनासी, कोणी बोले ना माझ्याशी हुरहुर वाटत मनासी.
नंतर पुढच्या प्रवासात आम्हाला भेटले एक आजोबा. आजोबांचा अनुभव तर अंगावर काटे आणणारा.
30 वर्षापासून हे आजोबा वारी करतात. मात्र मध्यंतरी त्यांचा अपघात झाला. दोन कुबड्या घेऊन ते आज वारीला आलेत. घरचे त्यांना नाही म्हणतात तरी देखील विठ्ठलाची आस त्यांना घरी बसू देत नाही.
पांडुरंगाच्या भक्तीची जर आस असेल तर कुठल्याही संकटावर मात करत पंढरपूरची वारी केली जाते. आणि सध्या मी नानापेठेत आहे. नानापेठेमध्ये अनेक वारकरी मी बघतीये, त्यांना भेटतीये. माझ्यासोबत हे सोलापूर जिल्ह्यातले दहीगावचे आजोबा भेटलेत. आजोबा, किती वर्ष झाले तुम्ही ही वारी करताय?
36 वर्ष झाली.
आणि हा अपघात तुमच्या आता ज्या कुबड्या दिसत आहेत, हा जो अपघात तुम्हाला झाला तो नेमका कधी झाला आणि त्यानंतरही तुम्ही वारी चालू ठेवली?
8 वर्ष झाली, एक वर्ष फक्त बंद होती.
ज्यावेळी तुम्ही बेडवर होता?
हा, बेडवर होता.
हा?
हो.
मग अपघात झाल्यावरही वारी करू नका असं घरचं कोणी काही म्हटलं का?
नाही म्हणते ती, पण ती मला राहत नाही ना, मी येतो हा घेऊन.
वारी करताना त्रास होतो?
नाही नाही, काय वाटत नाही.
काय वाटतं, पांडुरंगाच्या भेटीची आस वाटते?
वाटते वाटते वाटते.
हा? जर वारी एक वर्ष ज्यावेळी तुमची वारी चुकली त्यावेळी काय भावना होत्या?
नाही नाही, त्या टायमाला लय वाईट वाटत होतं, लय वाईट वाटत होतं.
हा? जेव्हा तुम्ही वारीत चालता, तुमचे आता एवढा अपघात झालाय, दोन कुबड्या घेऊन तुम्हाला एवढं लांब अंतर चालावं लागतं, शरीर थकतं का हो?
नाही नाही, काहीच वाटत नाही.
हा?
नाही नाही, काय सुद्धा.
ती ऊर्जा सगळा पांडुरंग देतो.
ऊर्जा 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 ऊर्जा
हा? तुमची व्यवस्था राखली जाते चोख?
तीच वाटणार आहे.
घरची मंडळी काय म्हणतात?
काय नाही, जाऊ नका म्हणते ती, पण आपण राहतच नाही ना.
हा?
जाऊ नका
वादविवाद होतात का मग, जाऊ नका, तब्येतीची काळजी घ्या असं म्हणतात घरचे?
म्हणते म्हणते म्हणते.
हा? फोन येतो घरचा रोज?
रोज येतो, रोज येतो.
हा? काळजी कोण करतं जास्त?
जग घरची करते ती सगळीच.
करते. कोण कोण आहे घरी?
घरी सून एक लेक आहे आणि मंडळी.
हा, मंडळी आहे.
हा.
त्या नाही येत तुमच्यासोबत वारीला?
नाही नाही नाही, चालणंच होत नाही.
हा? नाही येत का बरं? <laughs>
भावना लागते हो त्याला, भावनाशिवाय काय.
गेली 36 वर्ष अपंगावर मात करत, म्हणजे त्यांचा अपघात होऊन आता एक 8-9 वर्ष झाले, पण 36 वर्षापासून हे आजोबा वारी करतायत. फक्त एक वर्ष त्यांचं वारीचं चुकलं, त्याही वर्षी त्यांना करमलं नाही. घरचे आता म्हणतायत साहजिक आहे, दोन कुबड्या घेऊन एवढा लांबचा प्रवास करायचा आहे, वयोमानही 75च्या वर आहे, त्यामुळे साहजिक घरच्यांना काळजी असेल, पण ते कोणाचंही ऐकत नाहीत, त्यांना त्यांच्या पांडुरंगाला भेटायचंच असतं. याही वर्षी ते वारीला निघालेत.
असं म्हणतात की पुणे हे तुकोबा आणि ज्ञानोबांच्या पालख्यांचं माहेर घर आहे. ज्यावेळी पालख्या शहरात येतात तेव्हा पुणेकर भरभरून या पालख्यांना ज्ञानोबांचं आणि तुकोबांचं स्वागत करतात. पुण्यात येणाऱ्या प्रत्येक वारकऱ्यांचा मनोभावे पाहुणचार केला जातो.
त्या 2 दिवसात रस्त्याच्या कडेला कोणी वारकऱ्यांची चरण सेवा करतं तर कोणी औषधांचं वाटप करतं, कोणी फळ वाटतं तर कोणी पाणी देतं. आपल्या शहरात आलेल्या प्रत्येक वारकऱ्याला भरभरून दिलं जावं यासाठी पुणेकर तत्पर असतो. भवानी पेठेत फिरत असताना अशाच एका ठिकाणी वारकऱ्यांसाठी खास जेवण तयार केलं जात होतं. तिथं आम्ही डोकावलंच. भवानी पेठेतील व्यापारी एकत्र येतात आणि दरवर्षी तिथल्या वारकऱ्यांसाठी ते जेवणाची व्यवस्था करतात. आम्ही आत गेलो तेव्हा जेवणाच्या पंक्ती उठत होत्या आणि पुऱ्या लाटायचं काम चालू होतं.
मंडळी जय हरी. आम्ही आहोत भवानी पेठेमध्ये. इथं दोन्ही पालख्या मुक्कामाला आहेत आणि इथे जे वारकरी स्थिरावलेत त्यांच्यासाठी पुणेकर हा पाहुणचार करतायत. म्हटलं चला आपणही दोन पुऱ्या लाटून थोडीशी सेवा करावी. पण या सगळ्या मंडळी माझ्यासोबत आहेत. आजी, किती वर्ष झाले तुम्ही ही सेवा करता?
30 वर्ष झाले आम्ही काम करतो कॅटरीचं.
30 वर्ष झाले पुऱ्या लाटायचं काम करता.
हा, पुण्यात कॅटरीचं काम हेच करतोय आम्ही, 30 वर्ष झाले.
मग वारीचे हे 2 दिवस घरचं सगळं मॅनेज करून कसं करता?
म्हणजे बाहेर पण आम्ही लांब लांबपर्यंत जातो कामाला, खोपवली अरे म्हणजे असे कॅटरीच्या कामाला कुठं पण जातो आम्ही.
अच्छा, कसा अनुभव असतो? चांगला वाटतं?
हा
किती पुऱ्या लाटता तुम्ही?
हा
100 किलोचं पीठ होतं आज.
हा, 100 किलो.
कधीपासून लागल्या?
10 वाजल्यापासून, 10 वाजल्यापासून चालू.
10 वाजल्यापासून सुरू आहे. आता कधीपर्यंत संपेल एवढा सगळा हुंडा?
आता एवढंच राहिले, आता काय 1 तासाचा एक खेळ, 1 तास लय झालं.
एक तासात संपून जाईल. मजा येते का हे सगळं करताना? आ,
कुठं पण मजा येते, कुठं पण मजा येते कामाच्या.
मजा येते. गेली 30 वर्ष वारकऱ्यांसाठी या सगळी मंडळी ही सगळी सेवा करतात. आपल्या या सगळ्या कामाला थोडा तरी हातभार लावावा म्हणून हा सगळा खटाटोप असतो आणि पुणेकर अशा पद्धतीनं वारकऱ्यांचा पाहुणचार करतात, त्यांना कुठेही कमी पडू नये यासाठीचा हा सगळा खटाटोप असतो. चला, मी ही 2 पुऱ्या लाटते आणि जरा हातभार लावते.
खरं तर हा पालखी मार्गातला पुण्यातला विसाव्याचा टप्पा असतो. त्यामुळे खाणं पिणं झालं की वारकरी आपापल्या थांब्यांच्या ठिकाणी जमतात. मग हळूच कोणीतरी पखवाज काढतं, कोणीतरी वीणा हातात घेतं, टाळ हातात घेतला जातो आणि मग हरिनामात ते दंगून जातात. आम्ही देखील अशाच एका थांब्याच्या ठिकाणी गेलो.
त्यांच्याशी बोलताना कळालं की गेली 20-20 वर्षापासून ही सगळी मंडळी वारी करतायत, तर काहींची ही पहिलीच वारी होती. त्या प्रत्येकाचे अनुभव आम्ही ऐकून घेतले.
मंडळी, भवानी पेठेतल्या एका विसाव्यावर आम्ही थांबलोय. सकाळपासून आपण बघतोय की भवानी पेठेमध्ये जे वारकरी थांबलेले असतात त्या तिथे तिथे काय काय घडत असतं. तर अशाच एका थांब्यावर आम्ही थांबलोय. तिथं ही सगळी वारकरी मंडळी आम्हाला भेटली आहे. ही सगळी मराठवाड्यातली आहे, धाराशिव जिल्ह्यातली ही सगळी मंडळी आहेत आणि खूप सुंदर भजन त्यांनी आमच्या समोर सादर केलंय. माऊली, किती वर्ष झाले तुम्ही वारी करता हो?
काय आमच्या ध्यानातच नाही.
20 वर्ष झाले वारी करता.
हा,
कसा असतो अनुभव, काय वाटतं वारी करताना?
चांगलं वाटते की, चांगलं वाटते अनुभव.
समाधान वाटतो, आनंद वाटतो.
आनंद वाटतो. बरं, आता 20 वर्ष झाले तुम्ही वारी करता, तुमचा दिनक्रम कसा सुरू होतो, काय काय करता तुम्ही दिवसभरात, म्हणजे वारीमध्ये असताना?
वारीमध्ये असताना रामकृष्ण हरी म्हणतो, पायी पायी चलत.
हा,
हा हा.
आणि मग सकाळी नाही, सकाळी उठल्यापासून सांगा काय काय असतो तुमचा दिनक्रम?
सकाळी उठले की, पहाटे उठले की आधी आंघोळ्या करायच्या, मग माऊलीचं दर्शन घ्यायचं. दर्शनावरून आल्यानंतर पुन्हा पिशवी घेऊन आपलं चालायला लागायचं.
हा,
हां, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम असं म्हणत आम्ही चालतो.
थकवा येतो का कधी चालताना?
नाही काय वाटत, संध्याकाळी जरा थकवा आल्यासारखा वाटतो.
मग दुसऱ्या दिवशी पुन्हा
काय नाही, आपोआपच रिकाम होते अंग चलता.
चालतं.
हो.
माऊली, एक सुंदरसा अभंग होऊन जाऊ द्या किंवा एखादं भजन होऊन जाऊ द्या ना.
देव भेटेल तुझला आपुल्या घरी, देव भेटेल तुझला आपुल्या घरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, देव भेटेल तुझला आपुल्या घरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी.
आणि मग कोणी टाळ घेतला, कोणी मृदुंग काढला, कोणी पखवाजावर पहिली थाप दिली आणि त्या तालात आणि त्या हरिनामात आम्ही अगदी दंग होऊन गेलो.
हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम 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 हरी.
शेवटी ज्ञानोबांचा जय जयकार केला गेला आणि वारीच्या पुढच्या प्रवासाला त्यांना आम्ही भरभरून शुभेच्छा देत आम्ही त्यांचा निरोप घेतला.
तर मंडळी, हा होता पुण्यात पालखी असताना वारकऱ्यांसोबत घालवलेला एक दिवस. बखर लाईव्हचा हा स्पेशल एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा, कमेंटमध्ये नक्की लिहा. कॅमेरामन सचिन सोबत भाग्यश्री आणि विश्वजित, Bakhar Live Pune. जय हरी माऊली.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.